श्रोतेहो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोतेहो, काल राष्ट्रीय प्रसारण दिन साजरा झाला. त्यानिमित्तानंच आपल्या कित्येक पिढ्यांना माहिती, मनोरंजन आणि मार्गदर्शनाचा अनमोल ठेवा देणाऱ्या आपल्या आकाशवाणीच्या आजवरच्या आणि पुढच्या वाटचालीचा मागोवा आपण आजच्या वृत्तविशेषमध्ये घेणार आहोत. श्रोतेहो, आज आपण डिजिटल युगातल्या माध्यमांच्या जगात वावरतोय. असं असतानाही आपली आकाशवाणी आजही आपल्या विश्वासार्हतेच्या बळावर श्रोत्यांच्या मनात स्वतःचं अढळ स्थान टिकवून आहे. कारण ती केवळ नभोवाणी नाही, तर ती आहे आपल्या देशाच्या जडणघडणीची, सामाजिक परिवर्तनाची आणि सांस्कृतिक समृद्धीत प्रत्यक्ष योगदान देणारी साथीदार. एकोणीसशे सत्तावीस साली MUMBAI त सुरू झालेल्या एका छोट्या प्रवासापासून ते आज देशभरात पसरलेल्या केंद्रांच्या जाळ्यांपर्यंत आकाशवाणीनं एक लांबचा पल्ला गाठलाय. स्वातंत्र्यपूर्व काळात जनजागृतीचा आवाज बनलेली ही नभोवाणी स्वातंत्र्यानंतर देशाच्या विकासाची आणि एकात्मतेची साथीदार बनली. मनोरंजनासह शेतकरी, कामगार, महिला, विद्यार्थी, कलावंत आणि सामान्य नागरिकांच्या प्रगतीची जोडीदार बनली. आकाशवाणीच्या याच वाटचालीबद्दल अधिक सांगतायत आकाशवाणी MUMBAI केंद्राच्या कार्यक्रम निर्मात्या उमा दीक्षित.
बहुजन हिताय बहुजन सुखाय हे आकाशवाणीचं जे ब्रीदवाक्य आहे ते इथल्या कर्मचाऱ्यांच्या किंवा अधिकाऱ्यांच्या किंवा प्रोग्रॅम करणाऱ्यांच्या आयुष्याचं ब्रीदवाक्य बनल्यासारखं पहिल्यापासून प्रशिक्षण इथे एकदा नोकरीत आल्यानंतर एक नकळत प्रशिक्षण मिळतं आणि तसंच प्रशिक्षण आम्हाला सगळ्यांना मिळालं. आकाशवाणीची स्थापना झाली एकोणीसशे सत्तावीसमध्ये आणि त्याच्यानंतर अठ्ठ्याण्णव वर्षांचा हा प्रवास आहे. याच्यामध्ये जग जसं बदलत गेलं तसं त्यामध्येही बदल होत गेले, कंटेंटमध्ये बदल होत गेले, पण मूळ जो धागा आहे किंवा मूळ जे ब्रीद आहे बहुजन हिताय बहुजन सुखाय ते मात्र कधी बदललं नाही. मग कार्यक्रमांचा फॉर्मॅट, असंख्य फॉर्मॅट आकाशवाणीने श्रोत्यांना दिले आणि ते अत्यंत इनोव्हेटिव्ह होते, अत्यंत त्याच्यामध्ये सर्जनशील विचार होता, कल्पकता होती, सगळं लोकांना काहीतरी शुगर कोटेड गोळी असं आपण जे म्हणतो तशा पद्धतीचं मनोरंजनातून प्रबोधन असाच सगळा एकूण ढाचा होता. पण त्यातून सुद्धा मनोरंजन हे इतक्या उच्च दर्जाचं होतं की त्यातलं प्रबोधन सहज लोकांपर्यंत पोहोचलं आणि लोकांनी आत्मसात केलं. वेगवेगळे विभाग होते, कृषी आहे किंवा वनिता मंडळासारखा स्त्रियांसाठीचा कार्यक्रम जो पुढे आम्ही एका परिवाराने बसून ऐकावा असा कार्यक्रमाचं त्याचं स्वरूप आम्ही केलं की फक्त बायकांसाठी नाही, मग बायकांना कसं वागावं त्यांच्याशी घरात, ऑफिसमध्ये त्यांच्याशी कसं वागावं, ही सगळी शिकवण सुद्धा सबंध समाजाला देण्याची गरज आजही आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं त्याच्यामध्ये पुरुषांनी बसून ऐकावा तो कार्यक्रम अशा पद्धतीचं त्याचं स्वरूप आम्ही केलं. घरातल्या आजी आजोबांनी सुद्धा घरातल्या सुनांशी मुलींशी कसं वागावं, नोकरी करणाऱ्या बायकांना ऑफिसमध्ये कसं वागवलं जावं, त्यांच्याबद्दलचे कायदे किंवा त्यांच्याबद्दलच्या सुरक्षिततेच्या ज्या गोष्टी, नियम आहेत तेही त्यांना माहिती असले पाहिजेत. आणि त्यांच्या आनंदाच्या गोष्टीसुद्धा त्यांना स्वतःला ज्या माहिती नव्हत्या त्या माहीत करून देण्याचं काम बऱ्याचदा आकाशवाणीच्या या कार्यक्रमातनं केलेलं आहे. आणि भारतभरात जी आकाशवाणीची केंद्र आहेत ती गावागावामध्ये आहेत आणि ती त्या त्या स्थानिक गुणवत्तेला वाव मिळावा यासाठी ती केंद्र मुळात तेव्हा वसवली गेली. आणि एक जो सामान्य माणूस आहे, जो कलाकार आहे, पण त्याला एक मोठं व्यासपीठ उपलब्ध नाहीये, त्याच्यासाठी मग एक छोटं व्यासपीठ पण त्याला सन्मान देणारं, त्याला जिव्हाळा देणारं असं आकाशवाणीच्या रूपात त्याच्या गावात उपलब्ध होतं. आणि मला असं वाटतं की ही एक सर्वसामान्य माणसाची हौसला अफजाई करणं हे अतिशय आवश्यक आहे, त्याचा एकूण मानसिक स्तर उंचावण्यासाठी आणि निरोगी ठेवण्यासाठी. तर हे काम आकाशवाणीने खूप मोठ्या प्रमाणावर केलेलं आहे आणि अत्यंत जिव्हाळ्याने, प्रेमाने, आत्मीयतेने केलेलं आहे. सरकारी योजनांची माहिती देण्यासाठी आकाशवाणीचा अतिशय सुंदर उपयोग नेहमीच केला गेला. त्याच्यामध्ये मग नाटकासारखा एक फॉर्मॅट असेल, त्याच्यामधून एखादं छानसं नाटक सिरीज, त्याची मालिका करून सरकारच्या योजना त्यातून लोकांपर्यंत पोहोचवल्या गेल्या. किंवा फोन इन डायलिन सारखे कार्यक्रम आहेत की जिथे लोकांना व्यक्त होण्यासाठी एक सहज आनंदाचं असं माध्यम मिळालं. आणि आता तर news on A I R हा जो ॲप आहे त्याच्यामार्फत आकाशवाणीचे कार्यक्रम दूरदराजच्या गावातच नव्हे तर वेगवेगळ्या देशात पोचतात. आणि याचा प्रत्यय तर आम्हाला आकाशवाणीचे कार्यक्रम करताना अनेकदा आलेला आहे की लाईव्ह डायलिनमध्ये कुठून तरी दुबईवरून फोन येतोय, कुठून लंडनवरून फोन येतोय आणि आम्ही ऐकतोय आणि आम्हाला आवडतं आहे. परदेशस्थ भारतीयांसाठी याचा आणखीन एक वेगळा भाग म्हणजे त्यांना तिथे आमच्या कार्यक्रमातून त्यांचा भारत सापडतो. आणि ही मला वाटतं परत त्यांच्यासाठी सुद्धा खूप एक मानसिक स्तर निरोगी ठेवण्याची एक संधी आम्हाला मिळाली आणि ती आम्ही संधी अगदी पूर्ण त्याचं सोनं करण्याचा प्रयत्न केला. आजही अठ्ठ्याण्णव वर्षांनीही एका शिस्तीत जे आकाशवाणी काम करतं त्या शिस्तीला अजूनही तडा गेलेला नाही आणि त्यामुळेच त्याच्यातनं कुठलीही वेडीवाकडी गोष्ट, कुठलंही समाजघातक गोष्ट त्यातनं जात नाही. सगळं समाजाला पोषक असं, मनांना पोषक असं अशा गोष्टी आकाशवाणीतून आजही जात आहेत. तेव्हा अठ्ठ्याण्णव वर्षातून आता लवकरच शतकपूर्तीकडे आकाशवाणी वाटचाल करेल, पण त्याच्यानंतरही आकाशवाणीची गरज ही कायम राहणार आहे, कारण ती तुमच्याशी व्यक्तिगत पातळीवर बांधली गेलेली आहे आणि त्याची जी सँक्टिटी आहे ती आजही पाळली जाते.
श्रोतेहो, आपल्या आकाशवाणीचा वृत्त विभाग विशेषतः प्रादेशिक केंद्रांवरून जाणाऱ्या बातम्यांना श्रोत्यांच्या मनात खास स्थान आहे. तटस्थ आणि अचूक बातम्यांनी आकाशवाणीनं आपली विश्वासार्हता आजही तितक्याच कसोशीनं जपली आहे. नैसर्गिक आपत्त्या असोत वा सामाजिक घडामोडी, सरकारचे निर्णय असोत वा गावखेड्यातली यशोगाथा, माहितीचा खात्रीशीर स्रोत म्हणजे आकाशवाणीच्या बातम्या. त्याचविषयी अधिक जाणून घेऊयात आकाशवाणी MUMBAI केंद्राच्या वृत्त विभागाच्या सहाय्यक संचालक भावना गोखले यांच्याकडून.
श्रोते हो, आकाशवाणीच्या प्रसारण सेवेतील या प्रवासात वृत्तविभागाची मोलाची कामगिरी आहे. देशाचे सर्वात प्रथम बातमीपत्र प्रसारणाचं श्रेय MUMBAI केंद्राला जातं. तेवीस जुलै एकोणीसशे सत्तावीसला इंडियन ब्रॉडकास्टिंग कंपनी या खाजगी कंपनीच्या अखत्यारीतील MUMBAI केंद्रानं स्वतःचं प्रथम बातमीपत्र इंग्रजीतून प्रसारित केलं. त्यानंतर महिन्याभरातच सव्वीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तावीसला कलकत्ता येथून बंगालीमधून बातमीपत्र प्रसारित करण्याला सुरुवात झाली. इंग्रजी आणि बंगाली ही दोन्ही बातमीपत्र एकोणीसशे पस्तीस पर्यंत प्रसारित होत होती. यानंतर एकोणीसशे छत्तीस पासून भारत सरकारच्या नियंत्रणाखाली बातमीपत्र प्रकाशित होऊ लागली. एकोणीस जानेवारी एकोणीसशे सदोतीस पासून दिल्ली केंद्रावरून प्रथम बातमीपत्र प्रसारित करण्यात आलं आणि त्यानंतर निरंतरपणे बातमीपत्र प्रसारणाचं काम अव्याहतपणे चालू आहे. आकाशवाणी वृत्त विभागाचा इतिहास बघायचा झाला तर त्याचा खरा विकास एकोणीसशे एकोणचाळीस नंतर बघायला मिळतो. एकोणीसशे एकोणचाळीसला न्यूज मॉनिटरिंग सर्व्हिसद्वारे विदेशी प्रसारणाचे मॉनिटरिंग करण्याला सुरुवात झाली. एकोणीसशे पंचेचाळीस पासून सेंट्रल न्यूज ऑर्गनायझेशन म्हणजेच केंद्रीय वृत्त संघटनेने विदेशी वृत्तसेवेसह भारतीय भाषांमधून बातमीपत्र प्रसारण करायला सुरुवात केली. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आकाशवाणीचा वृत्त विभाग दर्जेदार आणि अधिकाधिक बातमीपत्र प्रसारित करू लागला. तुम्हाला आश्चर्य वाटेल, सध्या ब्याण्णव भाषांमधून सहाशे सात बातमीपत्र प्रसारित होतात. ही सर्व बातमीपत्र विश्वासार्ह असतात. यामध्ये अरेबिक, बलुची, बर्मीज, दरी, French, Indonesia, Persian, Pukhtu, Swahili, Tibetan, चीनी या विदेशी भाषांसहित भारतीय राज्यघटनेत नमूद केलेल्या बावीस प्रादेशिक भाषांमधून आणि पाच भारतीय भाषांमधून दैनंदिन बातमीपत्र प्रसारित होत असतात. या बातमीपत्रांच्या वेळा आपल्याला news on A I R या वेबसाईटवर बघता येतील. बातमीपत्र प्रसारणाचा हा प्रवास खूपच रोमांचकारी आहे, कारण देश विदेश, विभाग, जिल्हा, तालुका स्तरावरील महत्त्वाच्या बातम्या एकाच वेळी एका ठिकाणी आणि विश्वासार्हतेने ऐकण्याचं सौभाग्य आकाशवाणीमुळे आपल्याला मिळालं. या बातमीपत्रातून सरकारने घेतलेले निर्णय, मंत्रिमंडळ निर्णय, अंदाजपत्रक, निवडणुका, अपघात, संप, बंद, पुरस्कार अशा आणि विविध विषयांवरच्या बातम्या कव्हर केल्या जातात. वेळ पडली तर विशेष बातमीपत्र सादर केलं जातं. आपण रोज बातम्या ऐकत असाल तर त्याचा अनुभव आपल्याला कोविडच्या काळात आला असणार, कारण प्रत्येक तासाच्या बातमीपत्रातून विभागीय घडामोडींद्वारे आम्ही श्रोत्यांना ती माहिती पोहोचवत होतो. MAHARASHTRA च्या MUMBAI प्रादेशिक वृत्त विभागांतर्गत तीन म्हणजेच पुणे, संभाजीनगर आणि नागपूर वृत्त विभाग कार्यरत आहेत. प्रत्येक जिल्ह्याच्या स्तरावर आमचा अंशकालीन वार्ताहर कार्यरत असतो. विभागवार बातम्या गोळा करून या बातम्या संकलित केल्या जातात आणि त्या बातमीच्या महत्वानुसार त्यांचा बातमीपत्रात समावेश होतो. श्रोत्यांना, जनसामान्यांना बातम्या अधिकृत, खात्रीलायक, स्पष्ट उपलब्ध व्हाव्यात यासाठी आकाशवाणी वृत्त विभाग निरंतर अथक परिश्रम घेत असतात. वृत्त विभागाची समाजमाध्यमे जसे फेसबुक, ट्विटर, साऊंड क्लाउड, यूट्यूब आणि इंस्टाग्राम यावरही आम्ही बातम्या उपलब्ध करून देत असतो. याशिवाय वृत्तविशेष हा पंधरा मिनिटांचा ताज्या घडामोडीवर आधारित कार्यक्रम दर दिवशी आणि अर्थविशेष हा दर बुधवारी आम्ही प्रसारित करतो. याद्वारे संशोधन, नाविन्य, क्रीडा, संस्कृती, समाजकारण असे विषय हाताळण्यात येतात.
श्रोतेहो, आकाशवाणीची लोकप्रियता वादातीत असली तरी आजच्या वेगवान समाजमाध्यमांचा प्रभाव असलेल्या आणि डिजिटल माध्यमांच्या गर्दीत टिकून राहायचं आव्हान आकाशवाणीसमोर असल्याचं आपल्याला नाकारता येणार नाही. अर्थात या आव्हानांना देखील सामोरं जात आकाशवाणी काळाबरोबर पावलं टाकत युवा पिढीच्या मनातही आपलं अढळ स्थान टिकवून ठेवतंय. त्याचविषयी आपल्याला अधिक सांगताहेत आकाशवाणी MUMBAI केंद्राचे कार्यक्रम विभाग प्रमुख शैलेश माळोदे.
प्रसारमाध्यम आणि त्यातही ऑडिओ म्हणजे श्राव्य प्रसारमाध्यमाचा विचार करता विविध प्रकारचे जे चॅनल्स आणि विविध प्रकारचे टेक्नॉलॉजिकल ऑप्शन्स ह्या देखील गोष्टी आपल्याला समजून घ्याव्या लागतील. मुळातच अगदी पूर्वीपासून माणसाला गोष्ट ऐकण्याची एक हौस कायम होती, अगदी आदिमानव असल्याच्या अवस्थेपासून. तर ती या एकविसाव्या शतकामध्ये स्टोरी टेलिंग चॅलेंजेसच्या स्वरूपात आता आपल्या पुढे मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येऊ लागली आहे. कारण आता आपल्या पुढे वेगवेगळी ऑप्शन्स या स्टोरी टेलिंगसाठी उपलब्ध आहे गोष्ट सांगण्यासाठी. आता गोष्ट सांगणं म्हणजे फक्त मग ती एखादं भाषण असेल, मुलाखत असेल, संवाद असेल, एखादी समीक्षा असेल किंवा नाटक देखील असेल. तर रेडिओचा जे प्रमुख पाया आणि मुख्य बलस्थानं जी आहेत त्यामध्ये हे ब्लाइंड माध्यम असल्यामुळे शब्दामधून एखादी जादू आणि चित्रनिर्मिती डोळ्यापुढे करण्याची जी क्षमता आहे या माध्यमाची ती एकदम जबरदस्त अशा स्वरूपाची आहे. आणि म्हणूनच स्टोरी टेलिंग चॅलेंजेस आपल्या पुढे वाढलेले आहेत. आणि आता आपल्या पुढे तंत्रज्ञानाचं जे डेमोक्रेटायझेशन झालेलं दिसून येतं त्यामध्ये वेगवेगळे ऑप्शन्स श्राव्य माध्यमाचे देखील आपल्याला दिसून येतात. त्यात पॉडकास्ट असतील, कम्युनिटी रेडिओ असतील, वेगवेगळ्या विशिष्ट कम्युनिटीसाठी विकसित झालेले इतर ऑप्शन्स असतील, वेब रेडिओ असेल, याचबरोबर विविध प्रकारचे ॲप्स असतील. या सगळ्या गोष्टींचा परिणाम आणि त्याच्यामुळे विभागल्या गेल्यामुळे जे श्रोत्यांची जी काही फ्रॅगमेंटायझेशन झालेलं आहे ते आपल्याला प्रामुख्याने या विविध नवीन फॉर्मॅट्स इव्हॉल्व करून एखादी गोष्ट सांगणं हे आपल्या दृष्टीने चॅलेंज राहणार आहे. आणि आकाशवाणीच्या दृष्टीने हे देखील चॅलेंज राहिलेलं आहे आणि त्या कसोटीला आकाशवाणी कायम पुरेशी उतरली असं मला वाटतं. आणि भविष्यात देखील या संदर्भातल्या गोष्टींना निश्चितपणे इथल्या कौशल्य असलेल्या विविध अधिकारी आणि तरुण विकसित होत जाणारे जे आमचे सहकारी आहेत त्यांच्या मदतीने करणं शक्य होणार आहे. दुसरं आकाशवाणी पुढील महत्त्वाचं आव्हान असणार आहे ते म्हणजे तंत्रज्ञानाचं. ते तंत्रज्ञानाच्या आव्हानाविषयी मी थोडक्यात बोललो, हे एकमेकांपासून वेगळे करता येणारे नाही आहे. टेलिंगचं आणि तंत्रज्ञानाचं आव्हान एकमेकांमध्ये हातात हात गुंफूनच पुढे जाताना दिसून येत आहे आणि विविध प्रकारे, म्हणजे जेव्हा ध्वनिमुद्रण करण्यासाठी खूप खटाटोप करून मनुष्यबळ वापरावं लागायचं, त्याच्यापेक्षा आता एखादा माणूस अनेक मल्टीटास्किंग सारखे रोल विविध तंत्रज्ञानाच्या ऑप्शन्समुळे सहजपणे, लिलयापणे पार पाडू शकतोय आणि हे एक महत्त्वाचं चॅलेंज आहे. त्यामुळे प्रॉडक्टिव्हिटी या माध्यमाचा उपयोग करणाऱ्या लोकांची वाढताना दिसून येते. वेगवेगळ्या प्रकारचे नवीन प्रॉडक्ट सायकल्स आपल्याला शॉर्ट होताना दिसतात आणि म्हणूनच आकाशवाणी पॉडकास्ट देखील आता आकाशवाणीने सुरू केलेले आहेत. त्याच्यामध्ये पॉडकास्ट म्हटल्यानंतर विविध प्रकारचे ग्राफिक्स आणि दृकश्राव्य माध्यमाचा पुरेसा वापर हा देखील यामध्ये आता व्हायला लागलेला दिसून येतोय. त्यानंतर महत्त्वाचं जे आहे की आपण प्रसारण कोणासाठी करतोय, तर ते म्हणजे ऑडियन्ससाठी, लोकांसाठी. आणि त्या लोकांचं पूर्वी जसं स्थान या प्रसारणामध्ये होतं, एक प्रकारचा कॅप्टिव्ह ऑडियन्स आकाशवाणीला होता, तो आता बदलताना दिसून येतोय. आकाशवाणीच्या ॲव्हरेज लिस्नरचं एज हे खूप जास्त असल्याचं दिसून येतं आणि हे आव्हान आकाशवाणीने खूपच गंभीरपणे घेतलेलं आहे आणि म्हणूनच युथ सेंट्रिक प्रोग्रामिंग पॅटर्न्स विकसित करण्यासाठी आकाशवाणी महानिदेशक डॉक्टर प्रज्ञा पालिवाल गौड यांनी आव्हान स्वीकारण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यासाठी विविध प्रकारच्या कार्यक्रमांमध्ये बदल घडून येताना दिसत आहेत. नवीन टेक्नॉलॉजी, नवीन मनुष्यबळाची उपलब्धता सुनिश्चित करण्यासाठीचे प्रयत्न आणि एकंदरीतच विविध प्रकारचे टेक्नॉलॉजी पर्याय आणि स्टोरी टेलिंग पॅटर्न या सगळ्यांची एकत्रित गुंफण करून एक हॉलिस्टिक बुके आम्ही तयार करतो आहोत, लोकांसाठी अधिक चांगलं, अधिक इफेक्टिव्ह, सुस्पष्ट आणि ग्लोबल प्रसारण करण्यासाठी.
श्रोतेहो, काळ बदलला, तंत्रज्ञान बदललं, तरी या बदलांशी जुळवून घेत आकाशवाणीची विश्वासार्हता, निखळ मनोरंजन आणि ज्ञानवर्धनाचा वसा कायम राखत सुरू असलेली वाटचाल अशीच कायम सुरू राहील हे निश्चित. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता आणि यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर तसंच आकाशवाणी मराठी बातम्या या पॉडकास्ट चॅनलवर देखील या कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्ते आणि संपादन भावना गोखले, निर्मिती गुरुनाथ तेरवणकर, प्रसारण सहाय्य भारती गांधी, लेखन आणि समन्वय सोनाली मनसेकर आणि निवेदन तुषार पवार.